नाही, जसं की महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये माझ्या भावाचं किंवा मग वडिलांचं नाव काही लोक घेत आहेत, हेतुपूर्वक घेत आहेत, तर त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी SITची देखील स्थापना केलेली आहे. ह्याच्यामध्ये आमच्या कुटुंबाकडनं किंवा वैयक्तिक कराड कुटुंबाकडनं आमची पण अशीच मागणी आहे की साहेब, SITची मागणी, SITची स्थापना झालेली आहे, CIDची चौकशी तुम्ही करा. एक कराड कुटुंबाकडनं आम्ही अशी मागणी करतो की साहेब, याच्यामध्ये CBI चौकशी झाली पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नक्कीच पाहायला गेलं तर मात्र गेल्या काही दिवसापासून कराड हे नाव आहे ते बीड जिल्ह्यामध्ये चर्चेला गेलं जाते. आता महादेव मुंडे हत्या प्रकरणात देखील तुमचं नाव घेण्यात येते किंवा तुमच्या बंधूचं नाव घेण्यात येते. विशेष पाहायला गेलं तर 2 दिवसापूर्वी 17 तास चौकशी देखील झाल्याची माहिती समोर आली होती. काय नेमकं तथ्य?
नाही, माझी किंवा माझ्या भावाची अशी कुठली 17 तास चौकशी झालेली नाहीये.
काय आता कराड कुटुंबियाच्या या संदर्भात काय भूमिका असणार आहे नक्कीच?
नाही, आम्ही थोड्या दिवसामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत, त्याच्यामध्ये आमच्याकडचे जे काही पुरावे असतील ते आम्ही सादर करू.